शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे नवनियुक्त पी आय श्रीराम पवार यांच्यासह पथकानं सलग दुसऱ्या दिवशी गुटखा तस्करांना दणका दिला आहे. मुंबई आग्रा महामार्गावरील हाडाखेड चेक पोस्ट नजीक पंधरा लाखाचा ट्रक व बावीस लाखाची स्वादिष्ट सुपारी व सुगंधित तंबाखू जप्त करण्यात आले आहे. मुंबई आग्रा महामार्गावरील हाडाखेड चेक पोस्टवर काल दिनांक एकतीस रोजी सायंकाळी सात ते रात्री अकरा दरम्यान नाकाबंदी करून वाहनाची तपासणी करण्यात येत होती. त्या दरम्यान पी आय श्रीराम पवार यांना गुप्त माहिती मिळाली होती. सेंधव्याकडून शिरपूरकडे एम एच त्रेचाळीस सी ही झिरो नऊ पन्नास या आयसर ट्रकमधून राज्यात प्रतिबंधित गुटख्याची अवैध विक्री करण्यासाठी वाहतूक होत आहे. त्यानुसार पथकानं वाहनाचा शोध सुरू केला. रात्री पावणे अकरा वाजेच्या सुमारास हाडाखेड चेक पोस्ट जवळ संशयित वाहन दिसताच चालकास थांबवण्याचा इशारा केला. त्या दरम्यान अंधाराचा फायदा घेत वाहन सोडून चालक पळून गेला आहे. तर क्लीनर हा पळत असताना त्याला पथकानं ताब्यात घेतला आहे. तर अनुप दिलीप कुमार शुक्ला, राहणार लहरी, तालुका केसारा, जिल्हा सिद्धार्थनगर याला पकडला आहे. वाहनाची तपासणी केली असता गुटखा मिळून आला आहे.
एस डी पी ओ हिरे आणि सिनियर पी I Shriram Pawar साहेब अ, यांना काल रात्री पहाटे एक बातमी मिळाली होती की प्रतिबंधित असलेले सुगंधी सुपारी आणि अ, सुगंधित तंबाखू अशा आपल्या हद्दीतून अ, प- पास होत आहे. त्या अनुषंगाने ट्रॅप लावला. हाडाखेड अ, इथे ट्रॅप लावला असता अ, आयशर वाहन क्रमांक आहे M H forty three C E zero nine five zero हे अडवले असता त्यातला जो ड्रायव्हर आहे त्याचं नाव आता निष्पन्न करणं योग्य नाही, तो पळून गेलेला आहे. आणि त्याचा जो क्लीनर आहे अनुप पिता दिलीप कुमार शुक्ला, वयवर्ष तेवीस, राहणारा खेसहारा, जिल्हा सिद्धार्थनगर, याला आपण अटक केलेली आहे आणि त्याच्याकडनं एकूण अडतीस लाखाचा माल आपण मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. अ, सलग दोन दिवसामध्ये ही अतिशय चांगली अ, कामगिरी अ, शिरपूर पोलीस स्टेशनने केलेली आहे. कालच आपण सेम तंबाखू, सुगंधित तंबाखू आणि अ, इतर माल पकडला होता, तेव्हा देखील आपण जवळजवळ चोवीस लाखाचा माल अ, जप्त केलेला आहे. धन्यवाद.
ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पी आय श्रीराम पवार, कृष्णा पाटील, संतोष पाटील, संदीप ठाकरे, मोहन पाटील, योगेश मोरे, संजय भोई, स्वप्नील बांगर, मनोज पाटील या पथकानं केली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे.